नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 10 अतिशय सोपे, छोटे आणि सुंदर सुविचार. पहिला सुविचार आहे, ध्येय ठरवल्यास यश मिळते. यानंतरचे सुविचार, समस्या म्हणजे नवी संधी. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. इच्छा असेल तर मार्ग सापडेल. ज्ञान तेथे मान. आई ही प्रेमाची सरिता आहे. परिश्रम हीच देवपूजा. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन सुविचारांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.